नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर सायली मला व्लॉग कुठून सुरू केला? तर सायलीने हा व्लॉग शूट केलेला आहे, म्हणजे स्टार्ट केलेला आहे की मोळमधने. सायली आलेली आहे मोळला. तर आता पाऊस पडला आहे, त्याच्यामुळं मृग नक्षत्र निघलं आहे. आता पेरणीचे दिवस सुरू झालेले आहेत. बऱ्यापैकी पाऊस पडला आहे. आज तर ऊनच पडलं आहे, कसं काय काय माहिती. तर असू देत. तर आता पेरणी वगैरे करायची आहे, रानात जायचं आहे, तिकडचं सगळं बघायचं आहे, काय काय गवत आलं असेल तर ते काढून घ्यायचं आहे. एवढी सगळी कामं आहेत ती आज आम्हाला कंप्लीट करायची आहेत. आणि आता मोळला आली आहे, खरंच खूप भारी वाटतंय निसर्गाच्या सानिध्यात. आणि त्याचबरोबर तुम्ही कुठेही जगाच्या पाठीवर सगळं फिरा, पण शेवटी जी गावाला आल्यावरती जी मज्जा असते ना ती काहीशी वेगळीच. आणि तसंच तुम्हाला मागचा व्ह्यू दाखवते, जे सुकल्यासारखं दिसत होतं ते आज हिरवंगार झालेलं आहे सगळं. आता बघू शकता व्ह्यू कसा दिसतोय, सगळं हिरवंगार आहे, जिकडं बघाल तिकडं हिरवंगार आहे पूर्ण संपूर्ण. किती छान दिसतंय आता. जे सुकलेलं दिसत होतं ते आता एकदम हिरवंगार. आमच्या घराचं काम अजून खूप राहिलेलं आहे, त्याच्यामुळे असं तुम्ही म्हणत असाल हे काय असेल सगळं, त्यामुळं अजून त्याच्यावरती रंग वगैरे बऱ्याच गोष्टी राहिलेल्या आहेत. तिकडचं घर करायचं अजून, अशा भरपूर काही गोष्टी आहेत त्या राहिलेल्या आहेत. तर चला ऊन बघा, आमच्या लकीला खूप भारी वाटतं इकडं आल्यावरती.
जून महिना आहे, जून महिन्यानं ऊन बघा. लकी
तर ना जून महिन्यात ऊन आहे एवढं. आता म्हणलं इकडं आलं म्हणलं तरी पाऊस असेल, पुण्यात रोज ढगाळ वातावरण आहे. लकीला खूप आवडतं इकडे धिंगाणे घालायला मम्मी सोबत.
लकी लागते ना रे.
मम्मी आली आळू काढायला, आईने लावलेली आळू आहे आमच्या, त्याच्यात आई आळू काढून घेणार आहे आळूची वडी करायला. इकडे बघा जांभळाचं झाड, त्याला सुद्धा जांभळं लागले छानशी. आई बघा ही आळू काढून घेते सगळी, याला आळू म्हणतात. ह्या गावाला चालल्यावर ते खायला भेटतं आळू बिळू, पुण्यात नाही भेटत असलं. काय आई,
काय ग?
पुण्यात भेटते का तुला आळू? आळू ए पडशील.
पुण्यात नाही भेटत,
हम्म?
पुण्यात नाही भेटत, इथंच भेटते. इकडची फ्रेश असते ना, व्यवस्थित असते.
हम्म.
गाडते वाटत.
लकी आणि सोनू बघा कसे खेळत असतात, इकडे लय आवडतं. लक्कू ए बाबू,
पाना बनाने को जा रहा है अभी.
त्याला खेळायचंय. मम्मी दाखवा आळूची पानं इकडं.
अगर बनना तो आएगा, नहीं तो मंगलवार के दिन आएगा.
बघा आमची आई किती खुश झाली.
वो हाथ से टाइट किया थे उन्होंने.
आईने लावले त्याच्यामुळं ती लय खुश आहे. आई म्हणजे ह्या आईने नाही, आमच्या आजीने लावलेलं आहे, म्हणजे तिला पण आम्ही आईच म्हणायचो.
पहले तो पता चलेगा उधर आने के बाद.
घरातली सगळी कामं उरकली, नाश्ता केला, सगळं पटपट आवरलं आणि आता निघालो आम्ही रानामध्ये. रानात जायचे कारण की रानातली भरपूर कामं पेंडिंग आहेत. आणि आमचं घर बघू शकता आणि बालाजीचा नामा, लकी आणि मी, डॅडी आणि आई, आम्ही सगळे रानात चाललो.
लय गोंगाट होते बघा त्याला, मी नाही येणार तुला, लय गोंगाट होते. लकी चल.
हे बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं ना, जे झाड की वीज पडली आणि जळलं, त्याची अवस्था बघा, पूर्ण ते झाड तोडून टाकलेलं आहे. आणि खूप आंबे असायचे ह्या झाडाला. आणि आमचा वडा, वड्याला अजून पाणी चाललं नाही. हा येरळा नदी, अजून पाऊस एवढा झालाच नाहीये की भरपूर असं पाणी यायला. तर आता फायनली आम्ही आमच्या रानामध्ये आलो, ते म्हणजे भुतखोरीमध्ये. छान असे आंबे मोठे झालेले आहेत आणि गवत पण मस्त आलेलं आहे. <laughs> ऊनच पडतंय इकडं, पाऊसच पडेना. कवा पडायचा पाऊस काय माहिती. तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला एक मागचा व्लॉग आहे, त्यातला मला जर काही शूट घेता आलं ना तर ते तुम्हाला नक्की दाखवते. जेव्हा माझ्याकडे ना रेडमीचा फोन होता, म्हणजे आधीचा तुम्ही बघितलेला आहे जणांनी, हो ह्याच्यामध्ये हातात वगैरे असतो माझा तो फोन होता ना, तसं अक्षरशः एवढा पाऊस पडत होता, एवढा पाऊस पडत होता की मला व्हिडिओ शूट करता येत नव्हता. अक्षरशः मी कॅरी बॅगमध्ये, म्हणजे कॅरी बॅगमध्ये फोन ठेवला होता व्हाईट कलरच्या पिशवीमध्ये, आणि त्याच्यातून मी शूट घेत होते पूर्ण व्लॉगचं. आणि आयफोन घेतला तसा पाऊस बंद झालाय. आंब्याचे झाडं छान झालेत इकडं बघा कशी आमच्या आंब्याची झाडं. तरी आता आम्ही जांभळाचे बिया आणल्या होत्या, नेमक्या मी बागेत विसरून आले, तेच मम्मी मला म्हणती विसरून आले, आता उद्या पेरायचे आम्हाला. हे बघा आमची आई आली की लगेच सुरू, तिचा हात नाही थांबत कधीच. काय काँग्रेस का नाही बरं आलाय का
हम्म, बघ की. मग काँग्रेसचं सरकार
काँग्रेस आणि इचका आमच्या रानाला वरदान आहे. यंदा नाही दिसत आहे मम्मी इचका.
कसलं ही बघ.
मम्मी घुसली आतमध्ये. आणि इकडे बघा आमची रानं. पाऊस यावा रे पाऊस यावा, लय गरजेचं आहे पाऊस आमच्या रानाला बघा.
काँग्रेसने त्याला चांगला ऊन ऊन
कुणी कुणी ही चप्पल घातली कोणाला माहिती? या चप्पलीचं नाव नक्की कमेंटमध्ये सांगा. <laughs> आई हसती. होय गाई, हम्म हसती तिकडं.
हा
आई काढते गवत. आता हे सगळं गवत काढून टाकायचंय.
ही आंब्याला भर दिली पाहिजे बरं का हो.
काय झाली?
खाली ते डासाळायचं काय तिकडं
नाही, खाली गेला असेल. आणि रान वल्लय कसं बघायचं माहिती काय? असं उकरून बघायचं वल्लय का. हाय हाय हाय, अशी ओली माती दिसते ना, मग म्हणायचं की रान ओललंय.
वापसा आलाय म्हणजे आता पेरायचं.
हम्म
सगळीकडेच वापसा आले असेल आता.
हम्म कधी पेरायचं आपण? उद्या पेरून टाकू मस्तपैकी, हिरवगार करून टाकू रान. इथे आम्ही सगळी झाडं फिरतोय आणि आता मला पण नाही, डॅडी गेले होते जवळ. आणि इथं आहे ना पिल्लं आहेत म्हणजे ह्याची पक्ष्यांची छोटीशी घरटं आहे आंब्याच्या झाडावरती. खूप मस्त आहे, म्हणजे ते हालतात ते एवढंच दिसतं ते, बाकी त्यांना अजून पंख वगैरे काही आलेले नाही तसे नाही का. अशी ते अजून छोटीशी आत्ताची जन्मलीत वाटतं, दोन तीन दिवसाची असतील.
कुऱ्हाड आणून हे तोडलं पाहिजे.
दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आमचं आंब्याचं झाड आणि त्याच्यामध्ये हे बघा ही अशी पिल्लं आहेत बघा. ते हलतंय एवढंच दिसतंय, त्याला अजून केस वगैरे म्हणजे नाही का त्यांची फर वगैरे काहीच नाही आलेलं.
हे वरचं रान खरं सीमा.
आता आम्ही गवत वगैरे काढून घेतलं सगळं इकडचं आंब्यातलं वगैरे. आणि आता आमच्या आजोबांचं काय झालं, तुम्हाला लई दिवस झाला आजोबा दिसले नाहीत व्हिडिओमध्ये. आता आम्ही रानात येतोय तरी आजोबा दिसत नाही, तर आजोबा पडलेत आमचे आजारी. आणि तिकडे बघा, तिकडे वरती एक आजोबा बसलेले आहेत दुसरे कोणते तरी. तर असं पाच मिनटं वाटलं की आजोबाच आले. आता आजोबांना जास्त आम्ही सांगितलं की रानात यायचं नाही, गुरं घेऊन जायचं नाही, फिरायचं नाही, शांत बसायचं. कारण की थोडं डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की तुम्ही शांत बसा, तुम्ही उद्योग करू नका. पण ते काय ऐकतील, ते असं वाटतं का तुम्हाला ऐकतील? ते करायचं ते करतात. पण तरी आता आम्ही भरपूर समजून सांगितलंय. आणि आता काय मस्त वगैरे रानामध्ये सगळी कामं चाललेत. आता उद्या पेरणी बिरणी होऊन जाईन म्हणजे झालं मग. सो आई सोयाबीनच पेरायचं ना?
हम्म.
सोयाबीनच पेरायचं म्हणते आई. दरवर्षी आमचं सोयाबीनच असतं, त्याच्यामुळे आम्हाला काही टेन्शन नसतं. आत्ता तरी रान क्लीन दिसते, जेव्हा पेरू ना त्याच्याबरोबर इचका काँग्रेस सगळं उगवून येणार एक सगळं सोबत.
ते दाखव की आंब्याला लाल माशी लागली इथे.
हे बघ कसं चाललंय. हे बघा, आत्ता पाच मिनिटापूर्वी चपलीचं कौतुक केलं, डायरेक्ट चप्पलच तुटली. काय करायचं, तुटली माझी चप्पल, जाऊ दे. चला आता. ओ येते येते.
पाणी आलंय जुगाड.
हे बघा चप्पल तुटली, आईने लगेच जुगाड बघा पिन घेतली तिची आणि चप्पलला जुडती. आता सध्या पुरतं चालायची ना,
तर रानात अशीच चालणार का मग?
शिरती का तरी
शिरायला काय झालं काय एवढं काय हे जुने जुगाड आहेत आमचे. हम्म, धर का हम्म, घाल घाल घरी जाई पण तिथं वाटत.
झाली रेडी रेडी माझी चप्पल, पिनवाली चप्पल.
कोणाकोणासोबत असं झाले नक्की कमेंटमध्ये सांगा.
शेतकऱ्याच्या बाबतीत होतच राहत.
<laughs> तेवढं आहे. मी जेव्हा पण रानात येते ना तेव्हाच माझी चप्पल हमखास तुटायचीच. आधी आम्ही लॉकडाऊनमध्ये होतो ना त्यावेळेस तर शंभर टक्के जास्त भर पावसात लटकलेलं असायचं इथं.
त्यात काय थोडं वेळ गवत काढलं आणि काम केलं रानात.
आणि ह्या रानामध्ये म्हणाला भयंकर काम केलं आम्ही सगळा. आत्ता जो पण आत्ता रान क्लिअर दिसतंय ना इतक्यापासून सगळं मी, सोनू आणि आई तिघच असायचो आम्ही इथं. दिवसभर काम करायचो आणि पाच वाजले की घराकडे निघायचो. हे आमचं शेततळे हे फुल भरलेलं असतं एवढं. आता एवढाच पाऊस झाला त्याच्यामुळे ते एवढंच भरलं. आणि इथं खेकडे लय वरती आलेत. कुठे आहेत ग?
ते काय ते होल बाजू सगळं खेकडं केलं.
हम्म. ही जी होलं दिसत छोटे छोटे सगळे खेकड्यांनी केलेले आहेत. लय खेकडे असतात इथं. आणि चढणीचे पण मासे असतात इथं.
नाही इथं म्हणून तर हे टाकत नाही ना पेपर.
हम्म.
तर ते माळ खेकडे ठेवणारच वे.
इथं आम्हाला खरं पेपर टाकायचा होता पण शेततळ्यासाठी, पण खेकडे लय जब्बर आहेत त्याच्यामुळे आम्ही टाकलाच नाही. आई बघा कसे हात धुते.
ते घेणार काढून सगळं.
असं चालायचं म्हणजे येते ती माग माग.
ही बघा आमच्याकडे पिल्लू आलं, आमच्याकडे पाहुणा आलंय. सगळी शेरडन मेंढर ती. घरी गेलो, जेवलो, रानातली कामं केली, पटपट घरी गेलो. आज लग्न होतं आणि आम्हाला तिकडची रानातली पण कामं करायची होती. आता मग काय एक झोप काढली तरी म्हणतात त्यांनी एक. आणि मग लग्नाला निघालोय. पप्पा मला जबरदस्ती उठ अगं उठ अगं उठ, लग्न आहेत लग्न लागतील पण तू काय उठायची नाही. मला ना रानात जे ऊन लागलं ना ते नकोच झालं, बास कंटाळा आला. असं वाटलं नको आता लग्नाला, पण लग्नाला जाणं तर खूप मॅन्डेटरी आहे. त्यामुळे म्हटलं चला आता पटकन आवरून, आता काय इथंच आहे लग्न मामाच्या इथं, त्यामुळे काय टेन्शन नाहीये. चला आता लग्न बघूया. आलो आम्ही घरी आलो लग्नावरनं आणि इकडे बघू शकता पाऊस सुरू झाला फायनली. ज्या गोष्टीची आतुरतेने आम्ही वाट बघत होतो तो म्हणजे पाऊस सुरू झाला. पूर्ण आजीने म्हणजे सगळं ते हळदी कुंकू लावून लावून पूर्ण माझं नाक आणि हे पूर्ण लाल झालेलं आहे, लाल आणि पूर्ण पिवळं पिवळं. हे बघा आता दीदी भैया इकडे प्रगती, आम्ही सगळे खूप दिवसांनंतर भेटलो. वाडीतच भेटलो होतो पण तिकडे काही ब्लॉग केला नाही, आम्ही सगळे गप्पा मारत होतो. आणि ह्या पोरीला तुम्ही ओळखता का एवढंच सांगा फक्त.
ए बाय,
किती किती दीड वर्षांनंतर ती दीड वर्ष ए ब्लॉग मध्ये कधी दिसतीस तू?
दीड वर्ष झाले एक भेटलो आपण मध्ये. ब्लॉग मध्ये कधी दिसली होती?
दी हा ब्लॉगर नाही तू नव्हती आधी, तू नाही.
ब्लॉग तूच ना ब्लॉगरच नव्हती तर आम्ही भेटलो होतो. ब्लॉगर नव्हती तेव्हा आम्ही भेटलो होतो.
मी मी कंटिन्यू गावाला असते पण ही भेटत नाही. आता कसं जॉबला लागली, मोठी माणसं झाली, मोठी माणसं झाली की माणसं विसरून जातात.
इज्जत काढाय घेतो असं सांगायचं ना मी जात.
<laughs> बास बास.
हो.